शैक्षणिक व्हिडिओमध्ये आपले स्वागत. सुधागड एज्युकेशन सोसायटीचे KABANTHIYA माध्यमिक विद्यालय व NN Paliwala junior college, नवीन पनवेल सादर करीत आहे शैक्षणिक व्हिडिओ.
Sudhagad education society Pali, KABANTHIYA माध्यमिक विद्यालय, नवीन पनवेल या ठिकाणी विज्ञान शैक्षणिक साहित्य निर्मितीची कार्यशाळा घेण्यात आली आहे. विज्ञान शैक्षणिक साहित्य निर्मिती ही शिक्षकांच्या माध्यमातून, शिक्षकांच्या मार्गदर्शनातून शाळेच्या विद्यार्थ्यांनी अतिशय उत्कृष्ट साहित्य निर्मिती केली आहे. साहित्य निर्मितीसाठी विद्यार्थ्यांनी हिरारीने भाग घेतला आणि प्रत्येक साहित्य हे अतिशय उत्कृष्ट पद्धतीने दर्जेदार झाल्याचं आपल्याला दिसत आहे. हे शैक्षणिक साहित्य विद्यार्थी स्वतः मन लावून काम करत असल्याचे दिसते आहे आणि प्रत्येक साहित्य हे प्रत्येक विभागासाठी, वेगवेगळ्या घटकासाठी, पाठ्यांसाठी हे साहित्य उपयुक्त ठरणार आहे. या ठिकाणी हे साहित्य निर्मिती कार्यशाळा दिसत आहे. तर कार्यशाळा चालू असताना हे मग्न झालेले विद्यार्थी, शैक्षणिक साहित्य निर्मितीसाठी मग्न झालेले विद्यार्थी स्वतः त्या ठिकाणी कार्यशाळेत सहभागी होऊन आपली साहित्य निर्मिती त्यांनी केलेली आहे. हे शैक्षणिक साहित्य आज विद्यार्थ्यांनी छानपैकी केले असल्याने त्याचा फायदा विद्यार्थ्यांना होत आहे. अतिशय उत्कृष्ट शैक्षणिक साहित्य निर्मिती झाली आहे. शाळेचे प्राचार्य माळी सर यांनी उपप्राचार्य तिरमले सर व पर्यवेक्षक आणि विज्ञानप्रेमी शिक्षक तसेच विद्यार्थी या सगळ्यांचं अभिनंदन केले आहे.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad OV news channel, सदैव आपल्यासोबत Raigad OV news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.